राज्य परिवहन मंडळाच्या इतिहासात पहिल्यांदा 56% घट या कर्मचाऱ्यांच्या पगारामध्ये झाली आहे. त्यामुळे सोलापूरमधील एसटी कर्मचारी जो आहे तो अतिशय तीव्र त्याच्या भावना ज्या आहेत त्या आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतात. आपल्या सोबत काही एसटीचे कर्मचारी आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. खरं तर आपला पगार जेवढा यायला पाहिजे, मार्च महिना संपलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये 56% कपात झालेली आहे. काय भावना आहे? घरातल्या एक गृहिणी म्हणून तुम्ही पण असता आणि तुमचं कर्तव्य बजावत असताना एसटी मध्ये सुद्धा तुम्ही काम करता, कसं घर भागवायचं?
घर कसं भागवायचं आता हेच प्रश्न पडला आम्हाला. सरकार बहुतेक आमची चेष्टा करत आहे. त्यांना काय वाटतंय आम्हाला माहिती नाही, पण आमची अडचण आम्हाला माहिती आहे. म्हणजे ते म्हणतात ना, ज्याचं जळतंय त्यालाच कळतंय, अशी आमची गत केली आहे सरकारने. वाईट वाटतंय खरी ही अवस्था आमची अशी बेकार केली आहे. एक एक पगारीवर आमच्या लोकांना आधीच तर पगारी कमी आहेत आणि त्यातून पण कोणी कोणी लोक कर्ज वगैरे काढलेले आहेत, मुलांच्या शिक्षणाचा खर्च वगैरे, आणि घर प्रपंच, एवढी महागाई वाढली. भाजी सुद्धा घ्यायला गेलं तर 100 रुपयाची भाजी घेतलं तर 2 किंवा 3च भाज्या येतात, बाकीचे तर खायचा विषयच नाही आहे. मग सरकार आमची चेष्टाच करत आहे.
नक्की सरकार चेष्टा करत आहे असं त्या म्हणतायत. तुमची काय नेमकी भावना आहे? कारण मार्च एंड संपलेला आहे, मुलांचे शिक्षण सुरू होतील, त्याचा खर्च आहे, कसं बघताय याकडे?
सरकार खरंच आमची चेष्टा करत आहे. कारण कसं आहे, आमची देणे पहिले 175 कोटी रुपये त्यांनी द्यायला पाहिजे, ते देखील दिलेले नाहीत. त्यातून माझ्या सर्व्हिसमध्ये पूर्णपणे पहिल्या वेळेस असं केलं की त्यांनी आमची चेष्टा केली की 56% मी न ऐकलेला आकडा त्यांनी दिला आम्हाला, की ज्यातून 100% त्यांनी आमची पगार न चुकवता 7 तारखेला द्यायला पाहिजेत त्यांनी, पण ते पण वेळेत देत नाहीयेत. तर आमची कामगाराची मानसिकता कशी राहील काम करण्याची? कारण कसं 175 कोटी दिले नाहीत, महागाई दिली नाही, तर द्यायचं तर लांबच राहिलं आणि देणारा सवलती भरपूर देतात. मग एसटी महामंडळाकडेच का दुर्लक्ष करतात? आणि माझ्या मुलाचंही शिक्षण चालू आहे, मुलाचे हप्ते कसे फेडणार कर्जाचे, ते प्रश्न आहे. आता 50% रक्कम मध्ये काय काय भागवणार मी? शिक्षणाचा हप्ता भागविणार का घरचा प्रपंच पाहणार, असं होणार ना.
खरं तर तुम्हाला शासकीय सेवेमध्ये घ्या म्हणून तुमची मागणी होती.
कुटुंब होते.
एकीकडे राज्य सरकार 8वं वेतन आयोग लागू करतंय आणि तुमचा जो पगार आहे त्याच्यामध्ये 56% कपात करते, कसं बघताय याकडे?
मी सर्व्हिस केलेल्या काळापैकी बरं जवळजवळ मला 13 वर्ष झाले साहेब, पण माझ्या संसार पाणी मी नीट हाकू शकत नाही सध्या, कारण तुटपुंजा पगार हा एकमेव कारण आहे आणि तोही ह्या पेमेंटमध्ये 56% पगार झाला आहे. उर्वरित 44% पगार हा लवकरात लवकर शासनाने करण्यात यावा आणि आमचा महागाई भत्ता जे प्रलंबित आहे तो सुद्धा लवकरात लवकर देण्यात यावा. शासन पातळीवर बैठक घेऊन त्याचा तोडगा निर्णय काढण्यात यावा आणि बाकीच्या सर्व आर्थिक बाबी ज्या आहेत त्या शासनानं पूर्तता करण्यात यावी असं आम्हाला वाटतंय.
नक्कीच आपण बघतोय की राज्य सरकार जो आहे तो चेष्टा करत असल्याचं चित्र या ठिकाणी पाहायला मिळतंय. त्यामुळं त्यांचं जे वेतन आहे ते पूर्ववत करावं असं त्यांचं म्हणणं आहे. काय सांगाल, काय भावना आहे?
सरकारला घरी बसलेल्या बायकांना म्हणजे लाडकी बहीण योजना राबवता येते, पण आम्ही कष्ट करतो, राब राब राबतो उन्हातानाचं, आता तर फ्री वाले आहेत किंवा महिलांना अर्ध तिकीट आहे, मग भरपूर गर्दी वाढली आहे, पण आमच्याकडे लक्ष द्यायला सरकारला वेळ नाही. घर बसल्या बायकांना बसून पगार देते, पण आम्ही कष्ट करणारे ना, आम्हाला पगार देत नाही सरकार. वाईट इतकंच वाटतंय.
नक्कीच आपण बघू शकतोय की या महिला कर्मचाऱ्याच्या डोळ्यामध्ये आसव आलेले आहेत. एकीकडे राज्य सरकार घर बसल्या महिलांना लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून पैसे देत आहे, मात्र आम्ही कर्तव्यासाठी राब राब राबतोय, मात्र आमच्या कष्टाची किंमत ही राज्य सरकारला कळत नाही, अशा पद्धतीच्या तीव्र भावना सरकारचीच लाडकी बहीण असणाऱ्या एसटी कर्मचारी महिलांना या ठिकाणी आपल्याशी बोलताना व्यक्त केलेली आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.